संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील रितेश सारंगधर पावसे आणि प्रणव पावसे या दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सतरा एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. मुलांची आई आणि तिच्या प्रियकराने दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचे उघड झाले आहे. दरम्यान या घटनेचा पोलिसांनी अधिक तपास केला असता धक्कादायक अ, बाब समोर आली असून मुलांची आई आणि तिच्या प्रियकरानेच दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी बुधवारी अ, सुरेश बाबा पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलांची आई कविता सारंगधर पावसे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर आणि तिचा प्रियकर सचिन बाबाजी गाडे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून सचिन याला अटक करण्यात आली आहे. रितेश वयवर्ष बारा आणि प्रणव वयवर्ष आठ या दोन्ही सख्या भावांचा मृत्यू घातपातामुळे झाला आहे. त्यामुळे संबंधितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाक्यावर रस्ता रोको आंदोलन केले होते. दरम्यान संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे पाटील यांनी अधिक तपास केला असता पोलिसांना प्रत्यक्ष साक्षीदार मिळाला. पोलिसांनी त्या त्याचा जबाब नोंदवल्यानंतर सदर मुलाचा घातपात केल्याचे समोर आले. मयत मुलाची आई कविता पावसे आणि सचिन गाडे यांच्यात प्रेमसंबंध होते. या दोघांनीच या दोन्ही मुलांना गावातील एका शेततळ्यात टाकून त्यांचा खून केल्याचे समोर आल्यानंतर अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कानोसा न्यूज, संगमनेर.